आय उदग बोलल्याने देवी, उदग बोलल्याने, उदग बोलल्याने ग माझी देवी. भोळ्या भगताला पावली बया, भगताला पावली, भगताला पावल ग माझी देवी. दान पोचल देवाला बया, पोचला अंबला, पोचल देवाला ग माझी देवी. वाड वडील केलं दान बया, वडील केलं दान, वडील केलं दान ग माझी देवी. पूजा केली बगतान बया, केली बगताने, केली बगतान ग माझी देवी. दान पोचल देवीला, दान चंद्र बागेला, रुक्मिणा मातेला ग माझी देवी. पाव पाव आनंदान बया, पाव आनंदाने, पाव आनंदान ग माझी देवी. आई गेलेल्या जाग्यात बया करत्याला गोष्टीत, सुख्यान राखणार ग माझी देवी. आई नवसाला पावली बया, नवसाला पावली, नवसाला पावली ग माझी देवी. आई राजा देव. मग तुमच्या नावाचं माझा जागा फाटला आहे.
बाबा मलाच रातच्या
असले म्हातारे माणसं असतात, पहिले धोतर मिळत होते, सगळं मिळत होतं.
काय करत आहे?
हा?
ते मला काय ते.
चालेल.
आता आम्ही धर्मात झालो.
आता तुमचं राहिलं का? आता कुठं आहे तुम्ही?
आता घरीच आहे.
तालीम सोडली?
तालीम सोडली.
आता काय करता?
घरचंच आपलं.
शेती.
हां.
करा करा, काय तर करा.
पाय.
हे बघा, हळद कुंकू घेऊन ये बाळा.
कसं आहे बच्चा माहिती आहे का, केले तर आहे, नाही केलं तर काय म्हणणार तुम्हाला?
हां. मग काय?
मग जीवन हे असंच राहणार. मग त्यानं नाही केलं, त्यानं नाही केलं, मग ते तसं राहणार आहे. मग चल मोरं म्हणतात.
हम्म.
आज वाडवडील पुण्य.
आहे कुठं आहे? ना ना बी घरी नाही.
बाबाच्या तुला काही नोकरी मागितलं नाही, का नाही, येतं किती आणि जातं किती. आई अंबा, आई जगदंबा देवी, आई लेकाचा पाळणा दे, बारा मना झेंडा लाव, गेल्या जाग्यात सुख दे. आई अंबाबाई सतीपती जोडीला सुख दे. गाडी का तुम्ही चालवता?
ना ना वडील.
वडील बरं.
व्यापार आहे.
गुरांचा.
शहराला करला.
चांगलं आहे, केलं पाहिजे.
हम्म.
त्या व्यापारामध्ये तुम्ही शिरा का होते बघा, किती तर कोटी रुपये होतात. फक्त करणारा पाहिजे, शब्द आपला चांगला ठेवला पाहिजे, श्रद्धा देवावर ठेवा, काहीच काही पडत नाही आपल्याला. ते आज तुमचा वडील कवापासून करत असता?
चांगलं 20 वर्ष झाले.
बघा काय त्याच्यातला अनुभव तुम्हाला काय आलाय?
चांगलं आहे, चांगलं चाललंय.
कसा आहे अनुभव घेतला पाहिजे असं.
हम्म.
आज कुठल्या गावाला गेले?
असतील पलीकडे गेलं असतील मला वाटते.
इकडचे गोळा करते का बाजार?
तिकडं असं खेड्यात घेत त्याचा.
आपलं ठरवून घ्यायचं, लहानाचे बांधायचे व्यवस्थित.
हम्म.
हाय चालतंय ना, चालू द्या, त्यांच्या डोक्याला चालतंय, ह्यात काही पडत नाही.
नाही नाही.
कसं असतं माहिती आहे, आपण जे कष्ट करतो
हां.
कुठवर बसिता.
येऊ द्या म्हणलं उशीर होतोय. कसं आहे, पाय पडतात नंतर उन्हात, हे नसतं हे काढावं लागतं.
होय नाही येते येते.
अगे धावत ये ग अंबाबाई माझी माय, अग तुझ्या शिवा मला कुणी नाय अंबाबाई. ओल्या झाडाला आई आग लावणारी, निंदा कस केल्या आई नराच्या नारी. अग तूच माता मावली तू हाय अंबाबाई, अग घरी माझ्या येणार का नाय अंबाबाई.
आयला बोलवा.
नव दिवसाच नवरताने आंबच्या माझ्या घट बसवते.
नव दिवसाच नवरत्न आंबच्या माझ्या गट बसवते. अग उद उद बोलो रावळात माझी माय, अग घरी माझ्या येणार का नाय अंबाबाय. काचची नाणी गुलाबाचं पाणी, आतमध्ये नाती बाई अंबिका राणी. अग तुझ्यासाठी येतो पायी पाय अंबाबाय, अग घरी माझ्या येणार का नाय अंबाबाय. वर्षान वर्षी घालीत गोंधळ, भोळ्या भगताला ये सुखाने राखणार. अग तूच पिढा पिढा करून जाय अंबाबाय, अग घरी माझ्या येणार का नाय अंबाबाय. राजा उदे. मग का चालेल ना?
बरं, अरे लय दिवस झाले दिसला नाही का? नवीनच आहे काय पण?
आता आपण कधी आलो ना इकडे लवकर, त्याने म्हणले.